नमस्कार, MA रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महालक्ष्मीच्या नैवेद्यात 16 भाज्या लागतात आणि त्या 16 भाज्या मी या ताटात पूर्णपणे घेतलेल्या आहे. आता त्या काही चिरल्या आहेत आणि काही चिरायच्या आहेत. तर आपण ह्या सर्व भाज्या चिरून घेऊ आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत. आता मिरची, आलं आणि जिरे थोडेसे कुटून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस पेटवून तेल तापायला ठेवलं आहे मी. तेल आपलं तापलं आहे, त्यात मोहरी टाकली, कढीपत्ता टाकते, हिंग आणि आपण आता हे कुटून घेतलेला ठेचा टाकते. आपल्याला ही भाजी बिना लसणाची बिना कांद्याची करायची आहे, कारण नैवेद्याला बिना लसणाची आणि बिना कांद्याचीच करतात. तर बघा आता मी यात हे टाकून घेतले आणि हे टोमॅटो टाकते. एक चमचा धनापूड टाकते, अर्धा चमचा हळद टाकते, हे 2 चमचे मी तिखट टाकते, चिरून धुवून घेतलेली कोथिंबीर टाकते यातच.
आणि ह्या चिरून आणि पाण्याने स्वच्छ धुतलेल्या भाज्या ह्या टाकते मी आता यात. चवीनुसार मीठ टाकते आणि पूर्ण असं हलवून घ्यायची ही भाजी. छोटी वाटी, अर्धी वाटी मी पाणी यात टाकते शिजण्याकरता. भाजी आता आपण लो फ्लेमवर अगदी मंद आचेवर शिजवून घेऊ. आपली महालक्ष्मीच्या नैवेद्याची भाजी तयार आहे. फारच छान झालेली आहे, अगदी सुंदर झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.